मित्रांनो, लाडक्या बहिणींना 5000 रुपये येणार, 4500 रुपये येणार, 3000 रुपये येणार, या पद्धतीचे बरेचसे व्हिडिओ असतील. तुम्ही social media, WhatsApp, Insta, Facebook याच्यावरती तुम्ही बघितलेले असतील. काही व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येतं आहे की महिलांना आता येत्या 20 तारखेला हे पैसे जमा होणार, कोणी म्हणते 30 तारखेला जमा होणार, कोणी म्हणते 1 तारखेला जमा होणार, कोण काय कोण काय वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला सोशल मीडियावरती दिसत आहे. मित्रांनो, नेमकं सत्य काय आहे आणि या लाडक्या बहिणींना नेमके 3000 रुपये किंवा 4500 रुपये हे एकाच वेळेस जमा होऊ शकतात का? होऊ शकतात तर ते नेमके कधी होऊ शकतात, याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती ज्याचं नाव आहे कृषि सल्ला GR and योजना. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती योग्य आणि म्हणजे खरी तीच माहिती आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा, मी तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. मित्रांनो, लाडकी बहीण योजना या योजनेच्या माध्यमातून महिलांना प्रति महिना 1500 रुपये याप्रमाणे 12ही महिने वितरित केले जातात आणि या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत बऱ्याचशा अशा महिलांना खूप मोठा असा फायदा झालेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत प्रत्येक महिन्याला 1500 रुपये याप्रमाणे वितरित केले जातात आणि या महिन्याच्या 10 तारखेपर्यंत हा हप्ता वितरित होणं अपेक्षित होतं मागच्या नोव्हेंबर महिन्याचा, पण अद्यापर्यंत तो वितरित झालेला नाही आहे. कारण नगर परिषदाच्या निवडणुका होत्या, त्या पुढे ढकलण्यात आल्या. आता या नगर परिषदेच्या राहिलेल्या निवडणुका आहेत ह्या 20 डिसेंबर 2025 रोजी होणार आहेत आणि 21 डिसेंबरला त्याचा निकाल लागणार आहे. मित्रांनो, या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवरती हा हप्ता वितरित केला जाऊ शकलेला नाही आहे. मित्रांनो, आता त्याच्यातच 29 महानगरपालिकेच्या निवडणुकीची घोषणा ही राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून करण्यात आली. त्याचे मतदान हे 15 जानेवारी रोजी होणार आहे आणि 16 जानेवारीला त्याबद्दलचा निकाल हा घोषित करण्यात येणार आहे. त्याच्यामुळं 15-16 जानेवारीपर्यंत सध्या तरी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे वितरित केल्या जाऊ शकणार नाहीत, जाणार नाहीत. त्याच्यामुळं ऑलरेडीच नोव्हेंबर महिन्याचं बाकी आहे, डिसेंबर महिन्याचं बाकी राहील आणि जानेवारी महिन्याचा देखील हप्ता हा त्या महिलांचा बाकी राहणार आहे. मित्रांनो, त्याच्यातच जिल्हा परिषदेच्या निवडणुका देखील ह्या जानेवारी महिन्यामध्ये आधीच घोषित केल्या जाऊ शकतात. म्हणजे समजा महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत या 15 तारखेला होणार आहेत, 16 तारखेला निकाल लागणार आहे आणि त्याच्या आधी जर का जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची जर का आचारसंहिता लावण्यात आली तर जानेवारीचा महिन्याचा देखील पूर्ण हप्ता हा लाडकी बहिणीचा थकीत राहणार आहे. म्हणजे ऑलरेडीच 3 हप्ते हे थकीत राहणार आहेत. त्याच्यामुळं महिलांना एकाच वेळेस या तिन्ही हप्त्याचं वितरण केलं जाऊ शकतं किंवा 2 हप्त्याचं वितरण एकाच वेळेस केलं जाऊ शकतं. मग त्याच्यामध्ये हा हप्ता जर का वितरित कधी होईल या संदर्भात जर का विचार केला तर तुमचा फेब्रुवारी महिन्यामध्येच हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो, कारण तोपर्यंत तरी हे आचारसंहिता लागू असणार आहे. जर कदाचित जर का 16 जानेवारीला महानगरपालिकेचा निकाल लागला आणि जर का जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकाची जर का घोषणा करण्यात आलेली नाही, तर जर त्याच्यामध्ये वेळ भेटला तर 16 तारखेच्या नंतर हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. आणि जर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता जर का महानगरपालिकेच्या आचारसंहितेसोबतच जर का लावण्यात आली तर मात्र फेब्रुवारी महिन्यामध्येच हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. मित्रांनो, हे झालं तत्कालीन कारण. मित्रांनो, याच्यामुळं लाडक्या बहिणींना एकाच वेळेस 2 किंवा 3 हप्ते हे एकाच वेळेस वितरित केले जाऊ शकतात, कारण ऑलरेडी 3 महिन्याचे पैसे हे लाडक्या बहिणींचे बाकी असणार आहेत आणि ते एकाच वेळेस त्यांना वितरित केले जातील. तर मित्रांनो, चला भेटू अशा नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.